नमस्कार मंडळी, माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर आज मी बनवणार आहे मस्त मसालेदार वांग्याची भाजी. तुम्ही पाहत असाल इथे मी बाजारातून छान अशी जांभळी वांगी आणलेली आहेत. मला मिळाली म्हणून मी आणली आहे. तुम्हाला जर नाही मिळाली तर तुम्ही आपली रेग्युलर जी वांगी असतात ती घेतली तरी काही हरकत नाही. मला मात्र ही वांगी फार आवडतात, ही चवीला छान लागतात. त्याच्यामुळे जर ही वांगी मिळाली तर नक्कीच ही वांगी तुम्ही ट्राय करा. चला तर मग सुरू करूयात. तर सर्वात आधी आपल्याला वांगी व्यवस्थित कट करून घ्यायची आहे. मी इथे थोडासा देठ कट करून वांग्याची सर्व काटे काढून घेणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता, सुरीच्या साहाय्याने असे सगळे काटे तुम्हाला काढून घ्यायचे, कारण वांगं शिजल्यावर तो काटा घशात अडकण्याची शक्यता असते. माझा हा एक वाईट अनुभव राहिलेला आहे, त्यामुळे मी काळजीने सर्व काटे काढून टाकते. अशाच पद्धतीने आपल्याला उरलेली सगळी वांगी कट करून व्यवस्थित तयार करून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे मी सगळ्या वांग्यांचे देठ कट करून त्याचे काटे वगैरे काढून घेतलेले आहेत. आता या वांग्याचे आपल्याला एका सुरीच्या साहाय्याने 4 भाग करून घ्यायचे आहे. याला मधून एक काप द्यायचा आहे आणि त्यानंतर दुसऱ्या साईडने पण एक काप द्यायचा आहे. अशा पद्धतीने 4 भाग करून घ्यायचे आहे. अख्खं मसाल्याचं वांगं करण्यासाठी असंच कट केलं जातं, त्यामुळे मी तसं कट करून घेतलेलं आहे. जर फोडीचं किंवा उभ्या फोडींचं, छोट्या फोडींचं वांगं बनवायचं असेल तर मग ते वेगळ्या पद्धतीने कट केलं जातं. तर अशा पद्धतीने मी सगळी वांगी स्लिट करून घेतली आहेत. आता मी एका बाउलमध्ये पाणी घेतले आणि त्या पाण्यामध्ये ती वांगी एक 10-15 मिनटं सोडून देणार आहे. तोपर्यंत आपण वांग्याचा मसाला तयार करूयात. आता इथे गॅसवर मी लोखंडाचा तवा ठेवला आहे. हा माझा लोखंडाचा थोडासा खोलगट तवा आहे. तुम्ही तुमच्याकडे जे भांडं असेल ते वापरलं तरी हरकत नाही. आता यामध्ये टाकूयात एक 2 चमचे तेल. 2 चमचे गोड तेल टाकल्यावर आपल्याला यामध्ये एक उभा चिरलेला कांदा टाकायचा आहे आणि हा कांदा मीडियम फ्लेम ठेवून मस्त सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे. एक 2 ते 3 मिनिटानंतर या कांद्याचा रंग बदलेल. तुम्ही पाहू शकता एक 3 मिनिटानंतर कांदा सोनेरी रंगावर छान परतला गेलेला आहे. आता यामध्ये आपल्याला ॲड करायचे आहेत एक 7 ते 8 खोबऱ्याचे तुकडे. हे खोबऱ्याचे तुकडे अगदी अर्ध्या मिनिटासाठी परतून घ्यायचे आहे. नंतर यामध्ये आपल्याला 7-8 लसणाच्या पाकळ्या ॲड करायच्यात आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा. हे सगळं अगदी अर्ध्या मिनिटासाठी परतायचं आहे, कारण खोबरं पटकन जळतं. आता हे मिश्रण गॅसची फ्लेम बंद करून एक 5 ते 10 मिनिटं थंड करून घ्यायचे. मिश्रण थंड झाल्यावर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं. यामध्ये कोथिंबीर घालायची आणि कोथिंबीर टाकल्यावर हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. आता हा मसाला मी एका ताटामध्ये काढून घेतला आहे. यामध्ये मसाल्याच्या चमच्याने आपल्याला टाकायचा आहे 1 चमचा कांदा लसूण मसाला, 1 चमचा मिरची पावडर, चिमूटभर हळद, गोडा मसाला आणि 1 चमचा धनिया पावडर. आता हे सर्व मिक्स करून घेऊयात.
सर्व मिश्रण मिक्स करून झाल्यावर ही जी स्लिट केलेली वांगी आहेत यामध्ये हा मसाला भरायचा आहे. याने चव चांगली येते, त्यामुळे ही स्टेप स्किप करू नका. आता एक एक करून मी सर्व वांग्यांमध्ये अशा पद्धतीने मसाला भरून घेतलेला आहे. तर आता आपल्याला फोडणी द्यायची आहे. चला तर आता गॅसवर मी ठेवलेली आहे कढई. गॅसची फ्लेम थोडी लो ठेवली आहे. यामध्ये टाकणार आहे मी थोडंसं तेल. तेल टाकल्यानंतर थोडंसं जिरं टाकले. जिरं छान फुललं की यामध्ये जी मसाला भरलेली वांगी आहेत ती वांगी टाकायची आहेत. वांगी यासाठी टाकायची आहेत की थोडी आपल्याला गॅसची आच मंद ठेवून ही वांगी परतून घ्यायची आहेत. याचं कारण असं की वांगी तेलात परतल्यावर एकतर वांग्याला चव पण छान येते आणि ती शिजतात पण लवकर. आता उरलेला मसाला यावर मी टाकून दिलेला आहे. आता ही वांगी 1-2 मिनिटासाठी मी झाकून ठेवणार आहे. तर साधारण 2 मिनिटांनी झाकण काढल्यावर तुम्ही पाहू शकता वांग्याचा मसाला मस्त परतला जातोय. आता हे वांगं थोडंसं हलवून पुन्हा एका अर्ध्या मिनिटासाठी मी झाकून ठेवणार आहे. अर्ध्या मिनिटानंतर तुम्ही काढलं तर बघू शकता यातलं तेल आणि मसाला वेगवेगळा झाला आहे, मस्त परतलं गेलं आहे, कुठेही मसाला कच्चा राहिलेला नाही. आता आपल्याला यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. तर मी इथे मिक्सरच्या भांड्यातला मसाला वगैरे सगळं मिक्स करून यात पाणी ॲड करते. तर तुम्हाला वांग्याची भाजी किती रसरशीत आवडते किंवा ग्रेव्ही आवडते यावर तुम्ही तुमच्या पाण्याची कन्सिस्टन्सी कमी किंवा जास्त ठेवू शकता. मी थोडंसं पातळ ठेवले कारण शिजल्यावर त्याचा रस्सा आणखी घट्ट होतो. आता गॅसची फ्लेम हाय ठेवून याला एक दणदणीत उकळी काढून घ्यायची आहे आणि उकळी आल्यावर गॅसची फ्लेम मंद करायची आहे. आता यावर झाकण ठेवून एक 10 मिनिटासाठी वांग्याची भाजी छानपैकी शिजवून घ्यायची आहे. एक 10 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता वांग्याच्या भाजीला मस्त तर्री आलेली आहे आणि आता आपली ही वांग्याची भाजी तयार आहे. जर आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुन्हा एकदा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.